केंद्रांवरून.
पुस्तकातली खूण.
वाचन म्हणजे समृद्धी.
वाचन संस्कृतीची वृद्धी.
वाचन दृष्टी देतं.
वाचन अनोखी सृष्टी दाखवतं.
वाचन माणूस बनवतं.
वाचन मनांना घडवतं.
ग्रंथांना गुरु मानू. वाचन संस्कृती जागवू.
वाचन चळवळ वाढवू.
लक्षात ठेवा, वाचाल तर वाचाल.
लक्षात ठेवा, वाचाल तरच वाचाल.
पुस्तकातली खूण.
शास्त्रीय संगीताचा अस्सल देशी गुलाब,
ना ना.
सुमधुर संगीताचा सुरेल केवडा,
केतकी गुलाब जूही चंपक बन फूले.
सकारात्मक विचारांची जाईजुई आणि नितांत सुंदर कार्यक्रमांचा सोनचाफा.
केतकी गुलाब जूही.
अशी ही सदाफुली आकाशवाणी.
केतकी केतकी.
आकाशवाणीपुणे. स्वाती महाळंक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतातील सर्वात लहान सेमीकंडक्टर चिप जगात सर्वात मोठा बदल घडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी गावपातळीवर समित्या स्थापन करण्याचा निर्णय. सात दिवसांच्या गणपतींसोबत माहेरवाशीण गौरींना भावपूर्ण निरोप, ठिकठिकाणी पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जनाची व्यवस्था. आणि राज्याच्या विविध भागांमध्ये विजा आणि जोराच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. भारतातली सर्वात लहान सेमीकंडक्टर चिप जगात सर्वात मोठा बदल घडवेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्ली इथं व्यक्त केला. सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस या संमेलनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. जगाचा भारतावर विश्वास आहे आणि भारतासोबत सेमिकॉनचं भविष्य घडवण्यास जग तयार असल्याचं सांगून मोदी म्हणाले की दोन हजार एकवीस पासून मंजूर झालेल्या दहा सेमीकंडक्टर प्रकल्पांमध्ये अठरा अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली जात आहे. जागतिक सेमीकंडक्टर बाजारपेठ भविष्यात एक ट्रिलियन डॉलर्सची पातळी ओलांडेल आणि भारताचा वेग पाहता भारत या बाजारपेठेत महत्त्वपूर्ण वाटा उचलेल असं सांगत मोदी म्हणाले.
semiconductor की दुनिया में एक बात कही जाती है, oil was black gold but chips are digital diamonds.
इक्कीसवीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है। ये चिप भले छोटी सी है, लेकिन इसमें दुनिया की प्रगति को बड़ी गति देने की ताकत है और इसलिए ही आज सेमीकंडक्टर्स का ग्लोबल मार्केट छह सौ बिलियन डॉलर्स तक पहुंच रहा है। यहाँ दुनिया भर में सेमीकंडक्टर से जुड़े एक्सपर्ट्स हैं, चालीस पचास से ज्यादा देशों का यहाँ रिप्रेजेंटेशन है और भारत की इनोवेशन और यूथ पावर भी यहाँ नजर आ रही है। और ये जो कॉम्बिनेशन बना है उसका एक ही मैसेज है, the world trust India, believes in India and the world is ready to build the semiconductor future with India.
Hyderabad गॅझेटियरमधल्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या स्थापन करण्याचा निर्णय काल घेण्यात आला. मराठा समाजातले भूधारक तसंच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं वास्तव्य दाखवणारं प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे. तसंच त्यांच्या कुळातील किंवा नातेसंबंधातल्या व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास आणि त्यांनी अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती आवश्यक चौकशी करून अहवाल सादर करेल. सक्षम प्राधिकारी या चौकशीच्या आधारे अर्जदाराला कुणबी जातीचा दाखला देण्याचा निर्णय घेतील. याबाबतची कार्यपद्धती शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांना हैदराबाद गॅझेटियरबाबत शासनानं तयार केलेला मसुदा दाखवला. त्यानंतर जरांगे यांनी मुंबईत सुरू असलेलं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. न्यायालयातही हा निर्णय टिकेल असा संवैधानिक तोडगा काढण्यात यश आल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे. मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय आणि विशेषतः हा सगळा प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यामध्ये होता, कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाहीये आणि मराठवाड्यातनं इतरही भागांमध्ये राहायला गेलेले जे लोक आहेत त्यांच्याकरता महत्वाचा होता. मला असं वाटतं की त्याच्यावर एक संवैधानिक तोडगा आम्ही काढू शकलो आहोत की जो कोर्टातही टिकेल आणि त्यातनं लोकांना फायदा होईल.
हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे.
सात दिवसांच्या गणपतींबरोबर काल राज्यभरात माहेरवाशीण गौरींनाही निरोप देण्यात आला. तत्पूर्वी त्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भासह सर्वत्र गौरीपूजनाचा पारंपरिक उत्साह दिसून आला. पर्यावरणपूरक पद्धतीनं गणेश विसर्जन करण्याबाबतही जागरूकता वाढत असल्याचं दिसून येत आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आणि स्वराज्य महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं मूर्तिदानाविषयी जनजागृती करण्यात येत आहे. या अंतर्गत चिंचवडगाव परिसरात काल दुपारपर्यंत एक हजार एकशे शहात्तर गणेश मूर्तींचं दान तर चार टन निर्माल्य स्वीकारण्यात आलं. आठ क्षेत्रीय कार्यालयांमध्ये पथकं तयार करण्यात आली असून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती दान करण्याविषयी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात साडेचार लाखांपेक्षा अधिक मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जित करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापुरात सुरू असलेल्या मूर्तिदान उपक्रमाला यावर्षीही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि पर्यायानं निर्माल्य आणि मूर्ती दान करून पर्यावरणपूरक विसर्जन चळवळ वृद्धिंगत केली. पुण्यातल्या पूर्व भागातल्या कस्तुरी चौक गणेशोत्सव मंडळानं गणपती बघायला येणाऱ्या भाविकांना प्रसादासोबत देशी झाडांचे एक हजारपेक्षा जास्त बीजगोळे दिले. यासोबतच देशी झाडांच्या बिया देखील वाटण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी देशी झाडांचं रोपण आणि संवर्धनाचा संकल्प करत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही त्याचं महत्त्व पटवून दिलं. नांदेडमध्ये अडीचशे गणेश मंडळांनी डीजे न वाजवण्याचं हमीपत्र दिलं आहे. प्रशासनातर्फे या मंडळांचा गौरव करण्यात आला. राज्य गणेशोत्सवाच्या अंतर्गत आयोजित महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेचा या वर्षापासून तालुका स्तरापर्यंत विस्तार करण्यात आला आहे. चारशे चार मंडळांनी स्पर्धेत आतापर्यंत सहभाग नोंदवला असून स्पर्धेचं परीक्षण सहभागी तालुक्यांमध्ये सुरू झालं आहे. महामेट्रोनं नागपूरमध्ये कामठी मार्गावरील सर्वात लांब डबल डेकर उड्डाणपुलाची निर्मिती केली असल्याची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यात आली आहे. या पुरस्कारामुळे नागपूरची नवीन ओळख निर्माण झाली असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं एका कार्यक्रमात काढले आणि महामेट्रोच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदनही केलं. राज्य सरकारनं एस टी महामंडळाच्या ताब्यातील अतिरिक्त जमिनींच्या व्यापारी तत्वावर वापरासंदर्भातला निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक खाजगी भागीदारीतून विकसित होणाऱ्या प्रकल्पाच्या भाडेपट्टीची मुदत साठ वर्षांवरून अठ्ठ्याण्णव वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी काल दिली. या निर्णयामुळे महामंडळाच्या ताब्यातल्या निष्क्रिय जमिनी उपयुक्त वापरात आणल्या जातील आणि नव्या प्रकल्पांना चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.
वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातल्या रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा मागील भाग चाळीवर कोसळून झालेल्या दुर्घटनेत सतरा रहिवाशांचा मृत्यू झाला होता, तर नऊ रहिवासी जखमी झाले होते. या दुर्घटनाग्रस्त रहिवाशांना देण्यासाठी विरारमधल्या म्हाडा संकुलातल्या साठ सदनिका म्हाडाकडून तात्पुरत्या स्वरूपात महानगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात आता देण्यात आल्या आहेत. लातूर शहरात अनधिकृतपणे सुरू असलेल्या चैतन्य प्री प्रायमरी स्कूलला शिक्षण विभागातर्फे काल टाळं ठोकण्यात आलं आणि शाळा बंद करण्यात आली. या शाळेला शिक्षण विभागाची आणि शासनाची कसलीही मान्यता नसतानाही ही शाळा सुरू होती. मुंबईतून कोकणात अवघ्या काही तासात नेणाऱ्या बहुप्रतीक्षित रोरो सेवेची चाचणी काल मुंबई ते जयगड आणि विजयदुर्ग या सागरी मार्गावर घेण्यात आली. कोकणातून प्रवासी बोटसेवा बंद झाल्यानंतर पस्तीस वर्षांनी अशी चाचणी होत असल्यानं काही ज्येष्ठ नागरिक त्यावेळच्या बोटसेवेच्या आठवणीमध्ये बुडाले होते. या रोरो सेवेद्वारे प्रवाशांना आपल्या वाहनासह प्रवास करता येणार आहे. सातारा जिल्ह्यातल्या कराड इथले ज्येष्ठ रंगकर्मी मुकुंद कुलकर्णी यांचं नुकतंच निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. एकपात्री प्रयोगांसह तीन अंकी नाटक आणि राज्यनाट्य स्पर्धा अशा विविध रंगमंचांवर त्यांनी आपली कला सादर केली होती. विविध नाट्यसंस्था आणि कलाकारांनाही त्यांनी सामावून घेतलं. हवामान. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजा आणि जोराचे वारे यांच्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट भागातही अतिमुसळधार पाऊस पडेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतातील सर्वात लहान सेमीकंडक्टर चिप जगात सर्वात मोठा बदल घडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी गावपातळीवर समित्या स्थापन करण्याचा निर्णय. सात दिवसांच्या गणपतींसोबत माहेरवाशीण गौरींना भावपूर्ण निरोप. ठिकठिकाणी पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जनाची व्यवस्था आणि राज्याच्या विविध भागांमध्ये विजा आणि जोराच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.